नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत शेजवान राईस. चला तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघू. इथं भात घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा, फ्रोझन मटार, शिमला मिरची, कोथिंबीर, लसूण आणि शेजवान राईस मसाला घेतलेला आहे. आणि चला तर बघू मग आपण. आता इथं कढईत तेल तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात मी ह्या सगळ्या भाज्या, कांदा ते टाकून घेणार आहे. सर्वात आधी लसूण टाकून घेते मी. लसूण चांगला लाल झाला की नंतर ह्या भाज्या टाकून घेते सगळ्या. आणि ह्या भाज्या एकदमच सगळ्या टाकून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या शिजतील आणि जास्त काही शिजवायच्या नाहीत आपल्याला, थोड्याशा अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या, म्हणजे टेस्ट जरा छान लागते. आणि ह्या जरा थोड्या शिजल्या, मीठ टाकून घ्यायचं, कारण भातात आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे. आता भात पण टाकून घेते मी. आता तुमच्या घरात जो भात आहे ना तांदूळ, तो वापरला तरी चालेल. मी आता जो होता तो वापरलेला आहे. आणि नंतर ना हा मसाला पण टाकून घेते, त्याच्यावरनं कोथिंबीर टाकून घेते. आणि हा भात आता जो एकसारखा परतून घेतला आहे, बघा किती छान दिसतोय आणि टेस्ट पण झालती छान. तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा.